नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची बातमी. ज्या 12व्या हप्त्याची वाट बघतात तो तुम्हाला जमा झालेला आहे. काल अनेक लाखो महिलांच्या खात्यात 12वा हप्ता जमा झालेला आहे. चेक करायचे तुम्हाला पैसे आले का? आता एका दिवसामध्ये सगळ्या महिलांना पैसे आलेले नाही. अनेक जिल्ह्यात पैसे आलेत, अनेक जिल्ह्यात पैसे आलेले नाही आहेत. ताईनो काळजी करू नका, 12वा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे. आता सविस्तर माहिती काय या 12व्या हप्त्या संदर्भामध्ये, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पहा. पाठीमागे तुम्हाला जो स्क्रीनशॉट दिसतोय तर तुमचे पैसे जमा झालेले आहे. ठीक आहे, आज रविवार असल्यामुळे तुमच्या खात्यात त्या पैशाचं वितरण झालं नाही, उद्या येतील. आता कोणकोणत्या महिलांना बघा, इथं जर पाहिलं असेल जून महिन्याचा हप्ता याच महिलांना जमा झालेला आहे. बाकी महिलांना जूनचा हप्ता कधी वाटप होणार आहे ही माहिती महत्त्वाची, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, खूप महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजना जून महिन्याचे 1500 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. आता उर्वरित ज्या कुठल्या महिला राहिल्या ज्यांना शनिवारी पैसे नाही मिळाले अशा महिलांना आज सुट्टीच्या दिवशी पैसे येणार नाही, उद्यापासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. राज्यभरातील लाखो लाभार्थी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. जून हप्त्याच्या वितरणाला 5 जुलैपासून सुरुवात झालेली आहे. त्यांच्या खात्यात ते पैसे आले 1500 रुपये, अशी अधिकृत माहिती महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि प्रत्यक्ष तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा पाठीमागे जो पाहताय हा स्क्रीनशॉट आहे, त्यावर तुम्हाला पैसे आलेले आहेत. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या काही सर्व पात्र महिला असतील त्या महिलांना हा जून महिन्याचा हप्ता त्याचं वितरण होणार. मग 1500 रुपये वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज सुट्टी असल्यामुळे त्यांना मिळाला नाही. निधी सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक जे खातं आहे या खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेला आहे. आतापर्यंत जसे तुम्हाला टोटल 11 हप्ते आले तसा हा सुद्धा हप्ता येईल, काळजी करू नका. आदिवासी विभागाकडून 335 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून 410 कोटी रुपयाचा निधी तरतूद केलेली आहे. आणि काल 5 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण केलेलं आहे. या एकत्रित निधीला शासनाची मंजुरी दिली आणि पैसे लाडकीच्या खात्यात जमा झालेले आहे. आता सर्व ज्या महिला आहेत त्या महिलांना कधीपर्यंत पैसे जमा होतील तर बघा, 5 जुलैपासून सुरू झालेली ही वितरण प्रक्रिया आहे जी 7 जुलैपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. बघा, 5 जुलैला पैसे आले, ज्या महिलांना आले नसतील 5 तारखेला त्या महिलांना 7 जुलैपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. या कालावधीमध्ये सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्न जे बँक खातं आहे ज्याला आपण डीबीटी म्हणतो त्याचद्वारे तुमच्या खात्यात हे 1500 रुपये जमा केले जाणार आहे. त्यासोबत काही लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यामध्ये तांत्रिक अडचण आल्यास अशा काही ज्या महिला असतील या महिलांना उर्वरित 8 जुलै 2025 पर्यंत ते पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील असंही सांगण्यात आलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर 8 जुलैपर्यंत प्रतीक्षा करणं तुम्हाला योग्य राहील, कारण आज संडे आहे त्यामुळे पैसे तुम्हाला मिळालेले नाहीत किंवा मिळणार नाहीत. कुठल्याही महिलांना आज पैसे आले नाही, परंतु काल लाखो महिलांच्या खात्यात पैसे आले, त्यामुळे तुम्हाला जो स्क्रीनशॉट दाखवलेला आहे ते पैसे आलेला स्क्रीनशॉट आहे. बघा, आता अनेक महिला आहेत सोलापूरच्या महिला आहेत, पुण्याच्या काही महिला आहेत, इकडे परभणीच्या महिलांनी कमेंट केलेल्या आहेत, ठीक आहे, लातूरच्या महिलांनी कमेंट केलेल्या आहे, मुंबईमधल्या काही महिला आहेत ज्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पैसे आलेले नाही आहेत. ताईनं काळजी करू नका, पैसे तुमच्या जिल्ह्यात सुद्धा आले पण सगळ्या महिलांना नाही आले. टोटल आकडा जर पाहिला साधारणतः एक 2 कोटी 63 लाखापर्यंत महिलांचा आकडा आहे. त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत एका दिवशी आत्तापर्यंत कधीच वितरण झालेलं नाही आहे. तुम्ही जशी योजना सुरू झाली असेल पाहिलं असेल, तुम्हाला कधी एक हप्त्याचे पैसे मिळाले, कधी 2 महिन्याचे पैसे मिळाले, कधी 3 महिन्याचे एकदाच पैसे मिळाले, परंतु कुठल्या एका तारखेला पैसे आलेत का त्याची तारीख ठरलेली असायची 14, 15, 16 किंवा 28, 29, 30. आणि आज तुम्हाला काल 5 तारखेला पैसे आले, 5 जुलै, ठीक आहे. आज 6 जुलै रविवार आहे आणि उद्या 7 जुलै, म्हणजे साधारणतः 7 जुलैपर्यंत तुम्हाला पैसे येतील. आणि पुन्हा 7 जुलैला जर कुठल्या काही महिला राहिल्या असतील, तांत्रिक टेक्निकल असेल किंवा त्यांना पाठवले परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचले, अशा कुठल्या टेक्निकल इश्यूमुळे महिलांना पैसे आले नसतील तर त्यांना 8 जुलैला पैसे येणार. म्हणजे एकंदरीत पैसे ऑलरेडी आलेत, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखवला आहे. आणि तुम्हाला जर पैसे आले असतील तर आपला व्हॉट्सअपचा नंबर सगळ्यांना माहिती आहे, त्या नंबरला 8999609359 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. या नंबरला तुम्हाला पैसे आले त्याचा स्क्रीनशॉट अधिकृतपणे सेंड करा. त्यासोबत काही महिलांना जर मागचा हप्ता आला नसेल, 11वा आणि 12वा दोन्ही एकत्र हप्ते आले असतील तर त्याची सुद्धा कमेंट करायची, 11वा हप्ता आणि 12वा हप्ता, म्हणजे ते पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये आले. काही महिलांना 3000 मिळणार आहेत. आता नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनावाल्या महिला ज्या पात्र आहेत त्या महिलांना 500 रुपये जमा केले. परंतु काही महिला अशा असणार आहेत ज्यांना फक्त नमोचाच हप्ता येतोय किंवा PM किसानचा येतोय किंवा PM किसानचा तिथं नमोचा येतोय, मग त्या महिलांच्या हप्त्यामध्ये सरकार वाढ करणार आहे का? त्यांना सुद्धा 500च येत आहेत. तर ज्या कुठल्या महिलांना 500 आले असतील तर त्यांनी कमेंट करायची आहे, तुम्हाला दोन्हीचे हप्ते येतात का? नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येतोय का? PM किसानचा सुद्धा हप्ता येतोय का? ज्या कुठल्या महिला असतील त्या सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि शेअर करा सगळ्या महिलांपर्यंत. त्यासोबत अनेक महिलांच्या कमेंट आहे की सर आम्हाला अन्नपूर्णा योजनेचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, लाडकी बहीण सुरू झाली की आपल्या महाराष्ट्र सरकारने लगेच ही योजना सुरू केली, पण अनेक महिलांच्या कमेंट आहेत वारंवार की आम्हाला जशी ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झाली 1 रुपयाही आतापर्यंत आला नाहीये. अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला 2 गॅसचेच पैसे आलेत, काहीचं म्हणणं एका गॅसचे झालं, काहीचं म्हणणं आहे की 300 रुपये आलेले आहेत. तर ताईंनो, जी काय तुम्हाला अन्नपूर्णा योजना याविषयी माहिती मी अगोदर दिली, आपल्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची प्लेलिस्ट आहे, तुमची पात्रता काय आहे, कोणत्या महिलांना ह्या गॅस वर्षाला 3 गॅस मोफत मिळतात, ही सगळी माहिती दिलेली आहे. तर अशा अनेक महिला आहेत की ज्या महिलांच्या नावचं गॅस कनेक्शन नाही आहे, त्यांच्या मिस्टरच्या नावचं म्हणजे नवऱ्याचं नावचं आहे, सासऱ्याच्या नावचं आहे, घरातील दुसऱ्या व्यक्तीच्या नावचं आहे आणि मग त्या कमेंट करता की आम्हाला पैसे नाही. पण काही महिलांच्या नावचं आहे गॅस कनेक्शन, त्या महिलांचंच नावचं आहे पण त्यांना पैसेच आले नाही आहे. मग त्या महिलांना 181 जो नंबर आहे त्या लाडक्या बहिणीचा हेल्पलाईन, त्यावरच सध्या कॉन्टॅक्ट करा, कारण दुसरा कुठलाही हेल्पलाईन नंबर सध्या सरकारने दिलेला नाही, तो एकमेव आहे.
आता काही महिला असतील ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, त्यांना फक्त फक्त एकच हप्ता म्हणजे 11च हप्ता आला आहे. तर ताईंनो, तसंच आता इथून पुढे होणार आहे. तुम्हाला जो हप्ता जेव्हा तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल आणि कुठल्याही महिन्यात होऊ द्या, जो चालू महिना आहे त्याच महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, टेलिग्रामचा नंबर आहे, हा स्क्रीनशॉट पुन्हा एकदा पहा. काल महिलांना पैसे आलेत, ठीक आहे. आज महिलांना येणार नाही आहेत, परंतु उद्या महिलांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे 7 तारखेला. आणि जरी 7 तारखेला तुम्हाला एखाद्या महिला असतील, काही महिला असतील, फक्त तो आकडा आहे तो लाखोत नसणार आहे, हजारामध्ये असणार आहे. कारण लाखोचा आकडा तुमचा 5 तारखेला लाखो महिलांना पैसे जमा झालेत. आता 6 तारखेला सुट्टी आहे, 7 तारखेला लाखो महिलांना जमा होतील आणि 7 तारखेला काही टेक्निकलमुळं 1000 काही महिला राहतील, त्यांना आले नसतील तर ते सुद्धा पैसे तुमच्या 8 तारखेला येतील. आता ही सगळी माहिती ऑथेंटिक आहे, तो स्क्रीनशॉट पहा, तुम्हाला आलेला पैशाचा स्क्रीनशॉट आहे. SBI बँकेमध्ये ते पैसे जमा झालेले आहेत. मग तुमची जी कुठली बँक आहे, पोस्टाची बँक, त्यासोबत 5 तारखे ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड होतं, ज्या महिलाचं केशरी रंगाचं रेशन कार्ड होतं, अशा महिलांच्या खात्यामध्ये सुरुवातीला म्हणजे 5 तारखेला पैसे जमा होण्याची शक्यता आहे. एकदा चेक करून घ्या. आणि बाकीच्या महिला म्हणतात मग आमच्याकडे पिवळं रेशन कार्ड होतं, केशरी रंगाचं रेशन कार्ड, आम्ही ते लावलं नाही, मग आम्हाला पैसे आले नाही का? काही काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. फक्त एवढंच आहे की पहिल्या एक 5 तारखेला शनिवार होता तरी तुम्हाला पैसे आलेत. मग राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांना 7 तारखेला येतील. टोटल संख्या ही 2 कोटी 63 लाख महिलांची संख्या मोठी असल्यामुळे पैशाला थोडा उशीर म्हणजे 2-3 दिवस लागतात. एका दिवशी कुठल्याच महिलांना आत्तापर्यंत लाडक्या बहिणीच्या जे जेव्हा सुरू झाले तेव्हापासून कधीच लाडक्या बहिणीला एकाच दिवसात सगळे पैसे आले नाही. 3 दिवस प्रत्येक वेळेस घेतलेले आहेत, 2 दिवस प्रत्येक वेळेस घेतलेले आहेत, त्यामुळे हे तुम्हाला एवढे दिवस लागलेले आहेत. ताईंनो, हा व्हिडिओ ऑथेंटिक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. पैसे अजून आले नसतील अजिबात काळजी करू नका, पैसे उद्या येतील आणि राहिलेल्या कुठल्या असतील त्यांना 8 तारखेला येतील. त्यामुळे पैसे ऑथेंटिक येतील, काळजी करू नका. आलेले पैसे जसे आत्तापर्यंत तुम्हाला हे हप्ते आले तसा हा सुद्धा हप्ता आलेला आहे. ठीक आहे, थांबतोय. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. चॅनल नवीन आहेत, अनेक जण आहेत पाहता, सबस्क्राईब करत नाहीत, फ्रीमध्ये असतं, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. अनेक भरती प्रक्रिया आहेत तर त्यासुद्धा 10वी पास, 12वी पास, ग्रॅज्युएशन आहे, त्या मी या व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात, त्यासुद्धा सगळ्यांना फॉर्म भरायला लावत जा. ठीक आहे.